बोले भक्तवत्सल भगवान की जय. प्रल्हादाचा जन्म झाला सज्जनो, तेव्हापासून प्रल्हाद नारायणाचं चिंतन करतो आहे, भजन करतो आहे. 12 वर्ष झाले सज्जनो, हिरण्यकश्यपू मंदराचल पर्वतावर तप करतो आहे. याच्या अंगावर सज्जनो वारुळ चढलेला आहे, अग्नी तप्त झालेला आहे. देवालाही सज्जनो अग्नी पोळायला लागला, त्याच्या तपामुळे देवालाही त्रास व्हायला लागला. म्हणून ब्रह्मदेव येतात, ब्रह्मदेव येतात आणि ब्रह्मदेव सज्जन हो वरम ब्रूही या हिरण्यकश्यपूला वर मागण्याला सांगतात. हिरण्यकश्यपू म्हणतो आहे की मला तुम्ही अमरत्वाचं वरदान द्या, मी अमर झालो पाहिजे असं मला वरदान द्या. त्यावेळेस ब्रह्मदेव सांगायला लागतात, अरे बाबा मीच अमर नाही, तुला अमर करू कुठून? अरे मलाही मरावं लागते, मग मी तुला अमर करू कुठून? सांग दुसरं काहीतरी माग. त्यावेळेस हिरण्यकश्यपू म्हणतो आहे, आपण बनवलेल्या निर्माण केलेल्या पशुपासून, प्राण्यापासून, देवापासून, दैत्यापासून, नागापासून, किन्नरापासून, इंद्रापासून, चंद्रापासून मला मृत्यू नको. तसेच मला शस्त्राने अस्त्राने मृत्यू नको, मला आकाशात मृत्यू नको, मला पृथ्वीवर मृत्यू नको, मला घरात मृत्यू नको, मला बाहेर सुद्धा मृत्यू नको, मला दिवसा मृत्यू नको आणि मला रात्री मृत्यू नको. ब्रह्मदेव तथास्तु म्हणतात सज्जन हो. आणि हा नगरामध्ये येतो आहे आणि हसतो आहे. आता फिर जरासा ही हा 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 आम्हाला कळला का पुरुषांच्या सज्जन हो. याला बघितल्यानंतर सगळे भागवत आपल्या सगळे लोक घाबरायला लागतात सज्जन. हिरण्यकश्यपूला बघितलं लोक घाबरायला लागतात. सळो का पळो करून सोडतो सज्जनो लोकांना, देवाचं नाव घ्यायचं नाही. हो, मीच देव आहे, मलाच देव म्हणा.
मी ज्या पृथ्वीवर परमात्मा आहे मायबाप. आणि तेवढ्यात एक गोड बातमी कयादू देते आहे, स्वामी तुम्हाला मुलगा झालेला आहे आणि त्या मुलाचं नाव आम्ही प्रल्हाद ठेवलेलं आहे. सज्जन हो, प्रल्हादाला बोलावतो आहे हा हिरण्यकश्यपू, प्रल्हादा ए बाळा इकडे. प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवतो आहे. किती वर्षाचा झाला प्रल्हाद? प्रल्हाद म्हणतोय, बाबा आता मला सहावं लागलं, 6 वर्षाचा मी झालेला हो. मग या प्रल्हादाला काय शिकवलं? बाबा अजून तर काही शिकवलं नाही. मग बाळा तुला काय येते? म्हणे बाबा मला विष्णूची भक्ती येते, मला देवाचं नामस्मरण येते. याला राग येते सज्जन हिरण्यकश्यपूला, हे काय माझ्या पोटी दरिद्री मुलगा लोटून देतो आहे सज्जन. कान इकडे ठेव ना माझ्याकडे, हिरण्यकश्यपू कान माझ्याकडे ठेव. हा प्रल्हादाला लोटून देतो आहे सज्जन हो. षंड आणि अमरकाला बोलावतो आहे, जा याला घेऊन जा, याला शाळेत टाका, याला राक्षसाचं शिकवण द्या. हे नामस्मरण देव धर्म करायचं नाही, फक्त तोळा मारा हेच शिकायचा. तुझा जन्म घेतलेला आहे त्या राक्षस कुळामध्ये. याला नेल्या जाते सज्जनो प्रल्हादाला शाळेत. प्रल्हाद शाळेत जातो आहे, पण शाळा सुद्धा सज्जनो प्रल्हाद विठ्ठल नामाची शाळा भरली,
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना भरली, शाळा शिकताना भरली,
पोरायले पोरायले विठ्ठल नामाची
शाळा भरली, विठ्ठल नामाची
पोरं पोरं याच्यासोबत नाचा, या पोरासोबत नाचा तुम्ही. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुकयाचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी
तुक्याचे अभंग. आम्हा गजरात झाले दंग, नाम गजरात झाले दंग, पोटी पाण्यात कशी तरली,
विठ्ठल नामाची शाळा भरली,
ओ विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा.
भरली.
राक्षस कुळाची शाळा सज्जन हो, त्याने सगळी नामस्मरणाने विठ्ठल स्वरूप नामस्मरण स्वरूप करून टाकली. हा आवाज या हिरण्यकश्यपूला येतो आहे. हिरण्यकश्यपूला हा आवाज येतो आहे सज्जन. हिरण्यकश्यपू आपल्या सेवकांना पाठवतो, जा, काय चालू आहे, कोण देवाचं नामस्मरण करतो आहे. सज्जनो, शेवटी चंड अमरकाला आपल्याकडे बोलावतो आहे. प्रल्हाद चल इकडे, सांग आता काय शिकला आहेस तू. तर प्रल्हादाने वडिलाला सांगितलं, बाबा मी भगवंताची भक्ती कशी करावी ते शिकलेला हो. लाज वाटत नाही तुला, माझ्या कुळामध्ये जन्म घेतला आणि त्या विष्णूचं नाव घेतो, जा याला कळे लोट करा. सज्जनो, मोठ्या पर्वतावरून प्रल्हादाला कळेलोट करण्यात येते, तरी प्रल्हाद जिवंत वापस येतो आहे. कयाधूला सांगण्यात येते, कयाधू याला विष पाज आणि मारून टाक. कयाधू सज्जनो याला विष पाजते आहे, तरी सज्जनो त्या विषाचं अमृत होते आहे. शेवटी पिसाळलेला हत्ती सज्जनो हो याच्या अंगावर सोडल्या जाते, तो पिसाळलेला हत्ती शांत होतो आहे. अनेक प्रयोग केल्या जातात सज्जनो, होलिका याला जाळण्याचा प्रयत्न करते, तरी प्रल्हाद जळत नाही. शेवटी सज्जनो कढईमध्ये तेल टाकण्यात येते आहे. कढई मध्ये तेल टाकून सज्जन हो त्याच्यामध्ये प्रल्हादाला टाकण्यात येते आहे गरम तेलामध्ये. गरम तेलामध्ये प्रल्हादाला टाकण्यात येते आहे सज्जन हो, आणि खालून आग लावण्यात येते आहे. तेल गरम होते आहे आणि त्या तेलाला आग लावण्यात येते आहे सज्जनो. चारीकडून आग आहे आणि प्रल्हाद त्याच्यामध्ये सुद्धा श्री
नारायण गोविंद हरे, नारायण गोविंद हरे,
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 गोविंद नारायण गोविंद
नारायण गोविंद हरे, नारायण गोविंद हरे,
नारायण गोविंद हरे, नारायण
नारायण गोविंद हरे,
नारायण गोविंद हरे, नारायण गोविंद. तेलाच्या कढईत टाकलेला प्रल्हाद तेल सज्जनो शांत होते आहे. तेलातून तसाच प्रल्हाद बाहेर निघतो आहे. पुन्हा वडील विचारतात, प्रल्हादा अरे तेलाच्या कढईमध्ये तुला टाकलं तरी झालं काहीच नाही, कशाची शक्ती आहे तुझ्या माग? त्यावेळेस प्रल्हाद सांगतोय, बाबा भगवंताची शक्ती माझ्या माग आहे. कुठं आहे तो देव? प्रल्हाद सांगतो आहे, बाबा तो देव या कणाकणामध्ये, पिताजी तो देव या कणाकणामध्ये, तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, सर्व अंतर्यामी भगवान परमात्मा नटलेला आहे. माझ्यामध्ये म्हणू नको, सांग या खांबामध्ये तू आहे का? आहे का या खांबामध्ये? प्रल्हाद म्हणतो आहे, भगवंता पिताजी या खांबामध्ये सुद्धा तो आहेच. हे शब्द सज्जनो हिरण्यकश्यपू ऐकतो आहे, ताळ ताळ पळत येतो आहे, पळत जाऊन त्या खांबाला लात मारतो आहे, खांबाला लात मारतो आहे सज्जनो. आणि खांबामधून नृसिंह भगवान परमात्मा प्रकट होता. नृसिंह नारायण भगवान की जय. नृसिंह भगवान परमात्म्याचा आणि हिरण्यकश्यपूचा घनघोर असं युद्ध होते आहे.
भगवान परमात्मा आपल्या मांडीवर घेतात. नृसिंह भगवान परमात्मा हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतात आणि आपली नख सज्जन हो त्याच्या पोटामध्ये खुपसतात, सांगतात, बघ हिरण्यकश्यपू, मी देव नाही, मी दानव नाही, मी राक्षस नाही, मी पशु नाही आणि पक्षी नाही, बस माझं मुख हे सिंहाच आहे. मी आता तुला अस्त्राने आणि शस्त्राने मारणार नाही, हो, मी तुला माझ्या नखाने चिरणार आहे. आणि नखाने सज्जनो भगवान नृसिंह त्याचा कोथळा बाहेर काढतात.
नारायण गोविंद हरे
खाली पड, खाली, आराम ना. उचला रे चौघ जण. भगवंताचा हा क्रोध अवतार आहे सज्जन हो. भगवंताला क्रोध येते आहे. क्रोध शांत करण्यासाठी प्रल्हाद समोर जाते आहे. प्रल्हाद नमस्कार करतो आहे, देवा देवा शांत व्हा देवा, मी बालक आहे देवा, माझ्यावर कृपा करा देवा, शांत व्हा देवा. देवा, त्या राक्षसासाठी तुम्ही जन्म घेतलेला आहे, अवतार घेतलेला आहे देवा, तो राक्षस समाप्त झालेला आहे, शांत व्हा देवा, शांत व्हा. भगवान परमात्मा प्रल्हादाची विनंती मान्य करतात, शांत होतात सज्जन हो. भगवान परमात्मा मायेचा हात फिरवतात. प्रल्हादा, फार दुःख दिलं त्या पाप्याने तुला, माग तुला काय मागायचं आहे तर. प्रल्हाद म्हणतो, देवा मागण्याची वासनाच निघून जावी हे वरदान मला द्या.
माझ्याकडून मागणं व्हावं नाही तुम्हाला. मग द्यायचंच असेल तर तुमची अविरत भक्ती मला द्या. भक्ती मागवून घेतो आहे सज्जनो प्रल्हाद भगवंताला. आणि भक्त आणि भगवंत दोघंही नाचायला लागतात. बरं काय, पहिले दोघंही नाचायचं आहे, तुम्ही जरा म्हणा.
देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ.
हे दोघं नाचतात, तोच होईना हनुमंत. हो.
जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली.
जय बजरंगबली.
राम जी ने संदेशा भिजवाया, सीता माँ को यकीन न आया. राम जी ने संदेशा भिजवाया, सीता माँ को यकीन न आया. तब हनुमान ने राम अंगूठी.
जय श्री राधे, जय श्री राधे, जय श्री राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
सुंदर अशी.
भगवान की.